प्रगल्भ बुद्धिमत्ता झाली श्रोत्यांची सध्या. आमच्या घरी तर संतच आले होते. अरे आई, <laughs> कोणालाही जेवायला बसले, बायको बिचारी ती मालकीन त्या घराची स्वयंपाक बनवते, गरम गरम पुऱ्या गरम गरम भजी काढते आणि तो माणसं जेवायला बसले, मोठे महाराज आलेले. जेवायला ताट ती बाई ठेवणार, पाट घातलेले, रांगोळ्या काढलेल्या, अगरबत्त्या लावलेल्या, आणि तेवढ्या जेवणाला बसलेला महात्मा करतोय हाड हाड हाड. जोड बसलेली माणसं म्हटले, गड्या काय झालं रे एकदम बाबांना? दोन चार जण असतं तर सोबत. बाबा बाबा काय झालं? ब्राह्मणांनी नैवेद्य ठेवला पंढरपुरात. अरे बापरे. मग तिथे कुत्री जाऊन तो नैवेद्य खाते. ते माणसं म्हणत का हो, दरवाजाच्या बाहेरची कुत्री दिसत नाही राजा, या बुवाली इथून पंढरपुरातली दिसून राहिली. काय विद्वान माणूस आहे. जाऊन दर्शन घेतलं परत सगळ्यांनी. पण ते बाई हुशार होती. ते बाई म्हणे, चोतो की बाजार में फतरों का व्यापार चल रहा दुनिया में. हा माझ्या नवऱ्याला फसवायला आलाय, असं कुठं दिसतं का इथून पंढरपुरातली कुत्री? त्या बाईनं ताटं तयार केले, गरम भजेचा घाणा काढला, भजी ताटात टाकली, त्याच्यावर पुरणपोळी ठेवली आणि त्याच्यावर पुऱ्या ठेवल्या. ताटं वाढले, सगळेच गरम गरम भजेच खायला लागले. सुरुवातीला भजी गरम आहेत, भजी भजी. आता रस असला पुरणपोळी असली की भजी लागतातच त्याच्यासोबत. खायला लागले. सगळ्यांच्या ताटाकडे पाहतो, एकदम भजावरच मारा चालू केला मध्ये यांनी. महाराज म्हटले, बाई <laughs> बहुतेक काही तुम्हाला आठवण राहिली नाही माझ्या ताटात भजी टाकायची. ते बाई म्हणे, महाराज तुम्हाला इथून पंढरपुरातली कुत्री दिसते आणि नुसती पुरी खालची भजी दिसत नाही. तुम्ही काय तत्वज्ञानाच्या गप्पा सांगता माझ्या नवऱ्याला? एखादा चमत्कार दाखवणारा कोणी आला, तुमचं बरं करतो असं म्हणणारा कोणी आला, चालली माणसं. महिलांना तर लई सवय, याला हात दाखव त्याला हात दाखव. बंद करा ते हात दाखव ना. आता ज्याला हात नाही त्याचंही भविष्य आहे. आयुष्य भविष्य कोणाची हाती? तुमच्या माझ्या हातात आहे ते. अनभिज्ञ लोकांना विचारत बसता. जगात असा व्यक्ती नाही की ज्याच्याजवळ दुःख नाही. इथं शिजरशिवाय जन्म नाही, व्हेंटिलेटर शिवाय मृत्यू नाही, पोट चिरल्याशिवाय बालक जन्माला येत नाही आणि व्हेंटिलेटर लावल्याशिवाय मरण येत नाही.
तपशिला शिरा जरा, कुठं जीवन जगतोय आपण. संघर्ष करणं, दुःख सहन करणं आणि सुखापर्यंत पोहोचणं. शूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गमुपत कवय वदंती कवय वदंती. नावीदादाने पाजवलेल्या वस्ताऱ्यावरच चालणं जितकं कठीण आहे तितकं जीवन जगणं कठीण आहे आणि सुख मिळवणं कठीण आहे. नावीदादाने पाजवलेला वस्तारा आहे आयुष्य म्हणजे. आपल्याला वाटतं तो सुखी आहे, याचं बरं चाललंय, तो जरा ठीक दिसतोय, काही नसतं असं. त्यामुळे कोणाकडेही जाऊ नका. तुकोबाराय सांगतात त्या संतांकडे जा. संत या पदाकरता काही तत्व प्रणाली तुकोबारायांनी आखणीच करून तुमच्या माझ्या पुढे दिली. कोणापुढे जाऊ नका. ही लक्षणं जिथं दिसली, नाही प्रतिज्ञा मात्रेन वस्तू सिद्धिर भवती किंतु लक्षण प्रमाणाभ्याम वस्तू सिद्धिर भवती. वस्तूची सिद्धी होईल मी सांगतोय ती लक्षणं त्या महात्म्याला लावा, त्या संतांना लावा. माझ्या लवितकर बाबांनी शतको वर्षानंतर सुद्धा सोहळा आयोजित केला. तुम्हाला मला ही संधी उपलब्धी करून दिली. सहज नाही ना होतो. इथं श्राद्धाची अडचण आहे, काही घ्यायची दशक्रिया होत नाही, अवघड आहे. पुणे मुंबईत जा तुम्ही, काय नाही महाराज, श्राद्धाची तिथी सुद्धा माहिती नाही. इतका निर्लज्ज समाज झाला की गावातले सगळे वाढदिवस लोकांच्या पाठ आहे, पण याच्या बापाचं श्राद्ध याला माहिती नाही. गावातले सगळे जन्मदिवस पाठ. ही तत्व प्रणाली लावा. तुकोबाराय म्हटले तुमची फसवणूक होणार नाही, हा संप्रदाय कोणाला फसवणार नाही. घेऊन जा ही तत्व प्रणाली. काय महाराज तिथं धन्य ते धन्य आहे. का धन्य आहे त्याची कारणची अभंगात दिली. भावशीळ, भाव हा शब्द परमार्थिक क्षेत्रातला आहे. चुकून आपण त्याची अपेक्षा प्रपंचात करायला लागलो. तिथं भावना शून्य माणसं आहेत, भावना नाही तिथं. हे ईश्वरा सांगना कासा हा घात केला, भावनांचा कारखाना माणसाच्या आत केला. दिसत नाही त्या कोणाला, पण जाणीव करून देतात. भावना आहे, भावनेचं विश्वच परमार्थ आहे. लवितकर आपण इकडं वापर, इथं कोण भावना सांभाळते तुमची? बायको, मुलगा? नाकातला शेंबूड तोंडात जायला लागला की रुमाल नाकाला लावत नाही, त्याला काय कळणार आहे भावना? नवरा जेवायला बसला, ताट आणून दिलं बायकोनं, आणि गेली. वरच्या माळेहून खाली वरात पाहत होती. नवरा म्हणतो चपाती आण. ती म्हणे थांबा, 5 मिनिट कळ काढू शकत नाही, नुसती आली मी वरात बघायला तर आण चपाती. अहो थांबा, काय देखणी वरात आहे, नवरदेव नवरी पाहू दे एवढी वरात. तो म्हणे अरे चपाती नाही तू वरात पाहते. ते बाई म्हणे थांबा वरात पाहू द्या. अरे पण भाजी नाही, थांबा वरात पाहू द्या. जातो मी आता, डाळ भात वाढ तेवढा खातो निघतो, मला काम आहे ग. ते म्हणे थांबा ना, जेवण रोजचंच एवढी वरात. धुतला हात. गडी नाशिक जिल्ह्यातला होता आणि गडी गडी होता. धुतला हात, येतो बायकोला म्हणे. 2 दिवस घरी आला नाही, तिसऱ्या दिवशी आला, बायको सहितच घरी आला. तो म्हणे आण आरतीचं ताट. ती बाई म्हणे काय? म्हणे वरात. तुला लई हौस होती ना पाहायची, लोकांची काय पाहते, या पठ्ठ्याचीच पाय घे, घे आरती ओवाळ. कोण भावना जोपासतंय हो इथे?